नमस्कार, मी अभिलाषा. स्वागत आहे तुमचं Chhapa Kataवर. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका निवडणुकांपूर्वी महायुतीत सुरू असलेल्या विसंवादाबाबत. महायुतीत सध्या मतभेदाचे सूर उमटत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या परस्पर विरोधी वक्तव्यांनी सगळ्यांचं लक्ष वेधलं आहे. महाराष्ट्रात महायुती सरकार सत्तेत आहे. यामध्ये भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांचा समावेश आहे. गेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीने एकत्र लढत प्रचंड यश मिळवलं. पण आता स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका निवडणुका जवळ येताच महायुतीत विसंवाद दिसतोय. पुण्यातील यशदा येथे झालेल्या एका परिषदेत फडणवीस आणि शिंदे यांनी वेगवेगळी वक्तव्य केली. शिंदे म्हणाले, महायुती एकत्रच निवडणुका लढणार आणि जिंकणार. पण फडणवीसांनी सावध भूमिका घेत सांगितलं, सर्वत्र एकत्र लढणं शक्य नाही, काही ठिकाणी समजुतीने वेगळी रणनीती आखू. या वक्तव्यामुळं महायुतीत मतभेद असल्याचं स्पष्ट होतं. महायुतीतील मतभेदाचं मूळ कारण आहे जागा वाटप आणि स्थानिक पातळीवरील राजकीय स्वार्थ. मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक यांसारख्या मोठ्या महापालिकांमध्ये प्रत्येक पक्षाला जास्तीत जास्त जागा हव्या आहेत. भाजपला आपलं वर्चस्व कायम ठेवायचं आहे, तर शिंदे गट आणि अजित पवार गट आपली ताकद वाढवू इच्छितात. याआधीही रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री नियुक्तीवरून महायुतीत खटके उडाले होते. स्थानिक गटबाजीमुळे पक्षांमध्ये तणाव आहे. उदाहरणार्थ मुंबई महापालिकेत भाजप आणि शिंदे गटात नेतृत्वावरून स्पर्धा आहे. यामुळे जागा वाटपाचा पेच सुटणं कठीण होतं. कार्यकर्त्यांमध्येही यामुळे संभ्रम आहे. जर मतभेद वाढले तर महायुतीला निवडणुकीत फटका बसू शकतो. स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका निवडणुका महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्वाच्या आहे. या निवडणुका ग्रामपंचायतीपासून महापालिकांपर्यंत स्थानिक नेतृत्व ठरवतात. मुंबई महापालिका ही देशातील सर्वात श्रीमंत महापालिका आहे आणि तिथलं सत्ताकारण राज्याच्या राजकारणावर परिणाम करतं. महायुती जर एकत्र आली तर त्यांना महाविकास आघाडीला टक्कर देणं सोपं जाईल. पण मतभेदांमुळं काही ठिकाणी स्वतंत्र लढण्याची वेळ आली तर मतांचं विभाजन होऊन विरोधकांचा फायदा होऊ शकतो. याशिवाय निवडणुकीचं नेतृत्व कोण करणार, उमेदवारी कशी ठरणार हे प्रश्नही महत्त्वाचे आहेत. फडणवीस यांच्या संयत भूमिकेमुळे भाजपच्या रणनीतीवर प्रश्नचिन्ह आहे. महायुतीसमोर आता एकत्र येऊन रणनीती आखण्याचं आव्हान आहे. जर जागा वाटप आणि नेतृत्वावर एकमत झालं तर महायुतीला यश मिळू शकतं, पण मतभेद कायम राहिले तर कार्यकर्त्यांचं मनोबल खचेल आणि विरोधकांना संधी मिळेल. सर्वोच्च न्यायालयाने 4 महिन्यात निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत, त्यामुळे महायुतीला वेळ कमी आहे. दिल्लीतील भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून मार्ग काढला जाऊ शकतो, असं फडणवीस यांनी संकेत दिले आहेत. मित्रांनो, महायुतीतील हा विसंवाद निवडणुकांवर कसा परिणाम करेल, तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये सांगा आणि असंच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.